तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
अकोले शहरात आसपासच्या परिसरामध्ये अगदी हाकेच्या अंतरावर बसस्थानक, पोलीस स्टेशन, न्यायालय, पंचायत समिती, तहसील, भूमी अभिलेख ही सर्वच कार्यालये आहेत. त्यामुळे इथं नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. कोणत्या ना कोणत्या कामासाठी नागरिकांना या कार्यालयांमध्ये यावं लागतं. मात्र पोलीस स्टेशन परिसर, दुय्यम निबंधक कार्यालय, पंचायत समिती या परिसरात ठिकठिकाणी आतमध्ये नागरिक आपली वाहनं घुसून पार्किंग करतात. अशावेळी वकील, शासकीय कर्मचारी, पोलीस अधिकारी आणि नागरिकांना या अस्ताव्यस्त लावलेल्या वाहनांमुळे आपली वाहनं बाहेर काढण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. पोलीस स्टेशनच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था असून आतमध्ये फक्त मोजक्या कर्मचाऱ्यांसाठीच वाहनतळाची सुविधा आहे. मात्र नागरिकही या ठिकाणी आपली स्वतःची दुचाकी, चारचाकी नियमबाह्य पार्किंग करतात आणि वाहतुकीला अडथळा निर्माण करतायत. तर पंचायत समितीसमोरही भव्य दिव्य मोठं ओपन स्पेस असून नागरिक या ठिकाणी आपली वाहनं अस्ताव्यस्त लावत असतात. त्यामुळे सर्वांनी आपली वाहनं शिस्तीनं लावावी असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं केलं गेलंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.